लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचे खेळ म्हणजे जसं की हळद फेडणे किंवा मग एकदम गमती जमतीचे सगळे काही खेळ असतात. तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे खेळ असतात हे तर मला कॉमेंटमध्ये सांगाच, पण आमच्याकडे अशा प्रकारचे खानदेशामध्ये खेळ खेळले जातात. जनरली नवरदेव नवरींना लग्न झाल्यानंतर एक पाटावरती बसवून त्यांचं जे हळद फेडण्याचा कार्यक्रम असतो तर तो केला जातो आणि मग त्यानंतर मस्त असं सगळेजणं पाणी पाणी वगैरे खेळतात. पण हे काहीतरी वेगळं होतं, हे सुद्धा आमच्या गावात पहिल्यांदाच झालं. तर छान अशी बंगईमध्ये ब दोघेजणं बसले होते आणि मग त्यानंतर छान असे गेम सगळे चालू झाले. व्हिडिओमध्ये थोडासा तुम्हाला आरडाओरडा किंवा मग गंमत जम्मत किंवा काही काही शब्द तुम्हाला बोललेले समजणार नाहीत, कारण की आमच्याकडे अशाच भाषेमध्ये बोललं जातं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला कॉमेंटमध्ये तर नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
संजू, आमच्या टाकीत पोरे पाणी
लावा रे गाणे पटकन.
हो माय वहिनी व्हा ना. या ना माय, तुमचं काम आहे.
या तांब्या घ्या.
कुणी होतं नाही म्हणून तिला उभी केली.
बाईल का बरोबर
बाईचं टाकीन मग तुम्ही तिच्या हातात घ्या. तुम्ही नको टाका.
हे द्यायचं आहे का?
ते तिच्या हातात द्या.
जरा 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 आता जरा झोपली झाली व्यवस्थित म्हणून. नाही तर काय, आता पाहुणे तुमच्या हाताशी पकडून सोडणारच नाही मग.
डोकं लावायचंच असेल तर झोपी
काय लावताय?
झोपी डॉट कॉम लगेच ॲप डाउनलोड करा.
तुम्ही इथे जोर जोरात बोलता, मी बहीण घाबरते.
तू आता उभा राहायचं.
तिथून मोर उदवीला, तिथून मोर उदवीला, आंब्या चाफ्यावर बसविला, आंब्या चाफ्यावर बसविला, आंब्या चाफ्याची हिरवी काळी, आंब्या चाफ्याची हिरवी काळी, नवरी नेसली निळी साडी, नवरी नेसली निळी साडी, आंब्या चाफ्याचा हिरवा चाफा.
मम्मी चला.
मामाया
घ्या दूध द्या.
दोघी दोघीच्या हाती.
एक जणी तिकडे उभ्या राहा ना.
आता नवरीच्या सासूच्या मागे मागे सरताय.
लवरीच्या मागे टाका.
तोंडावर टाकायचा तो.
रंगीत गाडी गाण्यानी जोडी
हे काय हे काय
मावशी सरा सरकार.
पाच डोळ्या गिळ्यावर मारतो. डोळ्यावर नको मारू, तोंडावर मार.
रंग
तोंडावर, कानावर बी नको मारू, कानावर बी नाही मारू, तोंडावर मार. वरे वरे मार असं. पास करजो.
बस.
असं काय पदर पदर नको ना, त्यानं मारली तू बी मार ना.
म्हणूनच मारू देते मी. आता इकडनं
म्हणून मॅडम मागे असं.
बाजूला डोळ्यात नको मारजो, बाजूला मार.
पाजा ना मग.
वैभव काना गिनावर मार, डोळ्यावर नको मारू, डोळ्यावर नको मारू, डोळ्यात चाललं जाईल.
पदराव मारून घेणार एक.
किती झाले? किती झाले? पाच झाल्या का? झाल्या पाच.
मारा आता पटापट पाच.
वहिनी मारा आता तुम्ही.
जोऱ्याची केस चांगली.
सवासणी सांगा.
ये
वैभव इकडं तोंड करत जाय भीतकडे.
हुशार आहे रे बापा.
एक नंबर.
आणि डोळे लावत जाय, डोळे लावत जाय.
दादा कशा
राधिका.
अरे गुन्हे तोंडात धरून ठेवलं, तिने मारली मारलं पण त्याने.
मार.
पाच त्यासाठी तुला गल्ला भरून दिला. झाल्या का पाच?
खोबऱ्याचे कांदा द्या द्यायला.
खावा.
तोंडून खोबऱ्याचे कांड द्या. पाच करणे. असा घुंगूट घुंगूट फेके एकदा मार.
काय चॅप्टर आहे ते?
हा चाललं सर.
हा, कानावर बी तेच म्हणते ना. डोळे बंद करा ना.
मार राधिका पटापट.
जाऊ द्या, आज त्यांना काय न म्हणे काय काळजी करणार तुम्ही.
चला चला चला.
हा दुसरं घ्या ना खोबरं.
नाही, खालचं नको द्या, खाली
द्या, घ्या ना दुसरं. तोंडा वा माझी माय वा.
खाते किती काय?
तुम्ही नाश्ता पाणी दिलं नसेल माझ्या बहिणीला सकाळ.
दोन दिलं.
आम्हाला तो तांब्या देतो बाई जरा.
ते गावाचं त्या बहिणी द्यायचं.
दादा, तर तुमच्या भरोश्यावर सोडून गेलती मी. तुझं मावशी आहे. अशी मार
हा.
जाते मम्मी.
मारली का त्यांना?
जोरात.
जोरात मार बहिणी.
काम आहे का दुसरं काम नाही का? ओ राधिका, उरकत ना, हेच काम आहे, दुसरं काम नाही आहे?
पटापट पाच करा. हा, पटापट मारा पाच. एक एक बघते.
वा.
आणि पान आणलाय का पान?
आणलाय पाणी बी. आजी पाणी द्या ते. पाणी देऊ. पाणी ध्यान तर ठेवा, मार एक पटकन. तुमच्या झाल्या का पाच?
हा, झालं झालं.
ते शूटिंग करता इकडे वाले.
हा जरा गोल
आणि खांदे गिंदवर टाकून दे,
नाही मग ते साईडला द्या.
मार आता.
खांद्यावर टाकून दे, खांद्यावर टाक फक्त बस. डोळ्यात नाही बाबा, डोळ्यात
मावशी तुमच्या साईडने येऊन गेले.
नाही ना, डोळ्यात चाललं जाईन दुसरं काही.
हे चप्पल वरली
पान खाऊन ते
एका एकाच्या हाती दे बरं. लहानी कडी करून दे तू. कर लहानी कडी बरोबर धरीन तो.
ते वाले बाई ना.
बस.
शोभाताई, ते काय देताय?
थोडंफार थोडा तर बरोबर.
कर लहान कर. व्हिडिओ व्हिडिओ
तुम्ही आता भावताय काय कामाचं? पाणी उभा राहताय.
नाही नाही, आम्ही तर आले बाहेर.
बहिणीला जाता.
आहे आम्ही आमच्या बहिणीला पाठिंबा द्यायला.
कपड्याचे तोंड धरेल
हा.
अरे तोंड फिरून घ्या.
तुम्ही जवळ जवळ
उठून पा उठून हे करता का?
हा, उभे राहा.
तोंड धर
अरे वैभव.
तोंड तोडू दे रे आता, जाऊ दे.
ते बहिणी क्लोज.
व्हिडिओ व्हिडिओ जवळ क्लोज घ्या.
आता इजाजत.
अहो, कमी नाही द्यायला काही मोठं झालं आमच्या भरपूर मध्ये घालून घेतलं काही करा. वहिनी, तोंड फिरून टाका.
नाही होत, धर पटकन तोड.
अरे असे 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 काय
मग
कशाला का ताट? दोन पानं आहे का अजून चालायला लागतील ना?
टाकून घ्या. आता हे पोरं असले कोणी लहानसा तर नाना भाऊ भाऊ नंदाईल नांदता पण नंदई तर नाही येईल.
पटापट चावा बहिणी. आम्हाला बाजूला करतो नाही टाकशील आमच्या बी अंगावर.
यायचे लेकरं मोठे मोठे असतील, नाही तर भाषेबरोबर मामा बरोबर भाषा अंध होतो, सगळी इळा पिळा चालली जाते. होते नाही यायचे लेकरं लहान आहे साहेब. मग यायचे लेकरं तर लहान आहे बाहेर बाकी आहे अंग धुवायचे बी.
आहे ना भाषे आहे ना मग.
मग काय साडून देतो नाही यायले ते काव्या हे कुठे गेली?
हा, असं जरा पैसो
नवमीत कुठे गेला रे?
नवमीत नवमीतले बोलवा.
नाही, त्याला आणलं पुढे नांदता नांदता ना. अरे पाणी नाही तो नुसता असा असा उभा राहील ना. पाणी टाकतं त्याच्या अंगावर.
पाच जण पाच धरला असे तांब्या पाणी टाकता वैभवच्या अंगावर, त्याला नुसतं त्याच्या अंगावर दोन शिपटे बी पडले तरी चालते.
वा वा.
नाही नाही लेकल.
म्हणा पाणी पाणी घेताय तो काय म्हणे मला तो वैभव माझा साला आहे म्हणे.
अरे बापरे, चांगला ऐकू यायला पाहिजे बरं, जास्त तेल टाक.
फक्त काना का रे मान
जास्त टाक नाही तर मग आवाजच देत जाणार नाही.
हो, तू टाक ना, टाक असं.
हा, कापस हाताने पडणार बी नाही ते ओले हात आहे.
इंजेक्शन आणते डॉक्टर बाजारून, नाही तर कापूस नाही गिपूस डॉक्टर बाजारून इंजेक्शन आणते एक.
पडणार बी नाही हाताने. हा, कापसात बडवलं की कापसाना.
कानात जाऊन दे तुम्ही बारीक गोष्टी सांगेल ऐकू आल्या पाहिजे मिळाले का नाही?
काना का असं काना काना काना
नाही तर ऐकूच नाही येणार, मोठ्या नारोड्या मारणं पडत जातील.
नाही ना रे. घे टाक. तुमच्या कानात बी टाकून दे.
कानात टाकताना भारती
तर कान तर दाखवाय
ते पदर मागे करा.
काना काना
दाखवाय. अशी मान काने धर. कानी कर मान. च्या मायनं कमी टाकला असेल वैभव तू जास्ती टाकून दे.
टाकू दे, टाकू.
का रे वैभव, सवासणीच्या बी अंगावर
ते काय मदत मला वाटतं धरा प्रियाला धरा, टाका कुंडा. नाही, आता जरा माझ्या देराणीचं काम चाललंय, मला काही प्रॉब्लेम नाही.
हे सगळं झाल्यानंतर मग मस्त सगळेजण पाणी पाणी खेळले, सगळे एकमेकांच्या अंगावर पाणी टाकत होते. थोडासाच व्हिडिओ शूट केला, कारण की नंतर परत मोबाईल ओला वगैरे होण्याची शक्यता होती म्हणून मोबाईल ठेवून दिला. तर चला तर मग मंडळींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.